तर 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. 2 डिसेंबरला मतदानाची तारीख जाहीर झालेली आहे. 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. आपण बघतोय 2 डिसेंबरला मतदान होणार आहे तर 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी आता आपण बघतोय की यावेळेस मतदानाची तारीख समोर आलेली आहे. 42 नगरपंचायतींसाठी 10 नोव्हेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होईल. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, राज्यात निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. 246 नगर परिषदा तर 42 नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. यावेळेस 31 जानेवारीच्या आतच निवडणुका घ्या असे सुप्रीम कोर्टानं निर्देश दिले आणि त्यामुळे निवडणुका या तातडीने घेण्याची वेळ आल्याचं यावेळेस निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. तसंच दुबार मतदारांचा जो मुद्दा होता त्या संदर्भात देखील निवडणूक आयोगानं दक्षता घेतल्याचं सांगण्यात आलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.